नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशने कांदा आयात केला आणि लगेच बाजारभावामध्ये तेजी झाली, परंतु आज बाजारभाव मात्र कमी झाले. 2 दिवसाखाली बांगलादेशने मोठ्या प्रमाणात जवळजवळ 6 पट, म्हणजे आधी 50, रोज 50 IP देत होती, जवळजवळ नंतर 500 550 IP पेक्षा जास्त परवाने दिले, तरीही बाजारभाव वाढले नाही. पहिल्या दिवशी बाजारभावामध्ये मोठी तेजी झाली, परंतु बाजारभाव नंतर का वाढले नाही, 1-2 ते 2 रुपये बाजारभाव का घसरले, या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. ही घसरण अजून किती दिवस राहू शकते आणि पुढे चालून बाजारभाव कमी होतील का? आपण परवा एक वक्तव्य केला होता, हे बांगलादेश सरकारचं नेमकं काय विचार आहे, ते पण आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण सविस्तर बघा, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, कालपर्यंत बांगलादेश म्हणजे 10 तारखे 10 डिसेंबरच्या आधी बांगलादेश ते काही 50 गाडीची म्हणजे 50 IP देण्याचे परवाना, प्रत्येकी IP 30 टनाचा होता, असे 50 IP देण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि नंतरच्या म्हणजे नंतरच्या दिवशी लगेच 2 दिवसानंतर लगेच ते 200 गाडी IP देण्याचा ठरवलेले होते, म्हणजे रोजची 200 गाडी कांदा आयात करायचा. नंतर परत एक 2 दिवसानंतर त्यांनी लगेच मोठा निर्णय घेतला की आम्ही जवळजवळ 500 ते 600 गाड्याची कांदा आयात करणार आहे. असे असून सुद्धा बाजारभाव घसरले आज. कारण शेतकरी मित्रांनो, तिथली सरकार जो आहे कांदा खरेदी करत आहे, परंतु बाजारभावावरती काही इफेक्ट होत नाहीये. आणि तिथले जे काही व्यापारी वर्ग आहे थोडासा लगेच बाजारभाव कमी होत आहे आणि तिथला आधीचं जे काही स्टॉक आहे त्यामध्ये थोडासा फरक जाणवल्यामुळे ते आपला जो काही इथला जो काही कांदा आहे, महाराष्ट्राचा असू द्या, MPचा असू द्या, जो काही इथला माल बॉर्डरवर जे जातोय तिथे व्यापारी वर्ग कांदा खरेदी करत नाहीये, ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. त्यामुळे जो काही कांदा आहे तिथे भरपूर मोठ्या रांगा आहेत, फक्त काही मोजके गाड्या निर्यात होताना दिसत आहे. काही बॉर्डरवरती 4-5 गाड्या, काही बॉर्डरवरती 10 गाड्या, असे मोजके जे काही निर्यात आहे होताना दिसत आहे. त्यामुळे सध्याची काही स्थिती आहे ती सांगायचं एक आणि करायचं एक असं झालेलं आहे. म्हणजे परवाना मात्र भरपूर दिलेले आहेत, परंतु निर्यात मात्र थोडा होत असताना आपल्याला दिसत आहे. परंतु याचे परिणाम पुढे जाणवणार का? शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही उन्हाळी कांदा आहे ते एकदम संपण्याच्या मार्गावर आहे. फक्त मे बी अजून एक 10 ते 15 दिवस कांदा, जुना कांदा मार्केटमध्ये येईल, नंतर फक्त नवीन कांदा. आणि जे काही नवीन कांदा आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा जो कांदा आहे ते भरपूर प्रमाणात कमी आहे, त्यामुळे पुढे चालूनही बाजारभाव चांगले राहणार आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे श्रीलंकेमध्येही आता निर्यात मात्र होणार आहे, त्यामुळे आपल्या भारतीय बाजारावरती काही इफेक्ट पडणार नाही. उलट नंतरच्या काळामध्ये जानेवारी 10 ते 15 तारखेनंतर बाजारभाव सुधारतील, चांगले राहतील. आता जे काही निर्यात आहे, निर्यात सुरळीत चालले, चांगले चालले, परत बाजारभाव तेजी राहणार. बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरणार नाही. 2-2.5 हजारच्या खाली आपल्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव येऊ शकत नाही या 5 ते 6 दिवसामध्ये. नंतरच्या काळामध्ये समजा अगर निर्यात मात्र पूर्णपणे थांबवली, आता म्हणजे मोठ्या प्रमाणात कांदा आयात करून घ्यायचा आणि निर्यात मात्र थांबवली, कदाचित त्या टायमाला थोडेफार बाजारभाव घसरतील, परंतु नंतर परत जानेवारी महिन्यामध्ये चांगले बाजारभाव सुधारण्याची शक्यता दिसून येत आहे. ही स्थिती येणाऱ्या काळामध्ये असणार आहे, त्यामुळे कोणीच शेतकरी घाबरून जायचं नाही. आता तुम्ही म्हणत असाल की बाबा एवढे कांदा निर्यात होत आहे तरी पण बाजारभाव कमी का होत आहे, त्यामुळे तुम्ही सर्व चिंतेत असताल. हे मला पण माहित आहे, मी पण सुरुवातीला ह्या गोष्टी ऑब्झर्व केला, परंतु मुळात जे काही कारणे आहेत ते आम्ही जाणून घेतलं, परंतु पुढे जे काही बाजारभावाची संकेत आहे ती व्यवस्थित राहणार आहे, त्यामुळे तुम्ही काही घाबरून जायचं काही कारण नाही आहे. फक्त काही कालासाठी, काही वेळासाठी हा जो बाजारभाव आहे कमी जास्त होऊ शकतो, परंतु तुम्ही फक्त पॅनिक होऊन मार्केटमध्ये जे काही आवक आहे ती वाढवायची नाही आहे, ते सुरळीत चाललेलं आहे तुमच्या स्वबुद्धीने, तशा प्रकारे तुम्ही कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही चॅनलला जॉईन केला नसेल तर चॅनलला जॉईन करून घ्या, त्यासाठी तुम्हाला वारंवार सांगतोय. त्या याच्यावरती मी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये त्यांना सविस्तर माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.